Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी शहरामधील येवले आखाडा इथे सतत होत असणाऱ्या भांडणामधनं पतीनं पत्नीला बेदम मारहाण करून जागीच ठार केल्याची घटना 3 ऑक्टोबर रोजी मध्यरात्रीच्या दरम्यान घडली आहे. घटनेनंतर आरोपी पती हा स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झालाय. या घटनेमुळे परिसरात प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेमधील मयत उर्मिला केशव लगे या त्यांच्या आरोपी पती केशव श्रीराम लगे, दोन मुलं, सासू सासरे हे सर्वजण राहुरी शहरामधील येवले आखाडा परिसरात पाटाच्या कडेला राहत होते. मयत पत्नी आणि आरोपी पती या दोघांमध्ये कायमच क्षुल्लक कारणावरनं वाद होत होते. 3 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या दरम्यान पतीनं पत्नीशी वाद केला. त्यावेळी घरामधील काही लोकांनी या दोघांची समजूत काढली आणि वाद मिटवले होते. त्यानंतर मयत आणि आरोपी दोघे पती पत्नी त्यांच्या रूममध्ये झोपी गेले. रात्री 12 वाजेच्या नंतर दोघं पती पत्नीमध्ये पुन्हा वाद सुरू झाला. मात्र यावेळी दोघांचा वाद अगदीच विकोपाला गेला आणि आरोपी पतीनं लोखंडी रॉडनं हात, पाय आणि डोक्यावरती बेदम मारहाण केली आणि पत्नीची निर्घृणपणे हत्या केली. रक्ताच्या चिळकांड्या घरामधील भिंतीवरती उडाल्या होत्या, तर पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. त्यानंतर आरोपी पती पहाटे 5:30च्या दरम्यान राहुरी पोलीस ठाण्यात हजर झाला आणि माझ्या पत्नीला कोणीतरी मारून टाकलंय अशी माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुंबर्मे तसेच पोलीस उपविभागीय अधिकारी बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, संदीप परदेशी, अमोल पवार, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, धर्मराज पाटील, हवालदार सूरज गायकवाड, प्रमोद ढाकणे, संतोष राठोड, गणेश लिपणे तसेच नदीम शेख, रवींद्र पवार, गोवर्धन कदम, सतीश कुऱ्हाडे, अंकुश भोसले तसेच अहमदनगर येथील ठसे तज्ज्ञ आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पोलीस पथकानं मयत पत्नीचा मृतदेह ताब्यात घेतला. त्यानंतर ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळी ठसे मिळवले, परंतु पोलीस पथकाला संशय आल्यामुळे त्यांनी आरोपीला पोलिसी खाक्या दाखवला. त्यानंतर आरोपीनं गुन्ह्याची कबुली दिली आहे. दुपारी वैद्यकीय अधिकारी गणेश मिसाळ यांनी मयत महिलेचे शवविच्छेदन केलं आणि मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिलाय. या घटनेबाबत मयत महिलेचा भाऊ मयूर कचरू गाडेकर यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी पती केशव श्रीराम लगे याच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी हे करतायत.
मी हरिश्चंद्र रामचंद्र आनंदकर, मयत माझी भाची उर्मिला केशव लगे यांचे सकाळी दुःखद निधन झालं. ज्यावेळेस मी आहे ना सकाळी मॉर्निंग वॉकला जात असतो आणि गेलो होतो, त्यावेळेस माझ्या बहिणीचा मला फोन आला की बुवा लगे वस्तीवर काही झालेलं आहे का? तर मी म्हणलं मला काही कल्पना नाही आहे, पण मी लगेच ताबडतोब जातो. आणि मी आणि माझा मुलगा गाडीवर सकाळी तिथं गेलो होतो वस्तीवर. त्यावेळेस तिथं पोलीस यंत्रणाचं तपास काम चालू होतं आणि ज्यावेळेस मी आतमध्ये रूममध्ये गेलो तर त्यावेळेस माझी भाची रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती आणि रक्तस्राव चालू होता. आणि समजा सर्व पोलीस यंत्रणा काम चालू म्हणजे तपास चालू असताना की बुवा माझ्या भाचीला योग्य तो न्याय मिळावा हीच पोलीस यंत्रणेकडे माझी शेवटची कळकळीची विनंती आहे.
आज सकाळी 5 वाजता येवले आखाडा येथील एक इसम पत्नीचा मृतदेह घरात पडलेला आहे आणि कुणीतरी अज्ञात इसमाने तिचा खून केलेला आहे अशा आशयाची बातमी घेऊन आलेला होता. सदर बाबीची खातरजमा केली असता पती पत्नीच्या वादातून पतीनेच पत्नीचा खून केलेला आहे असं लक्षात आलेलं असून सदर महिलेच्या भावाच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला ताब्यात घेतलेले आहेत आणि अटक करून पुढील कारवाई करत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात आमच्या पोलीस स्टेशनचे सपुणे परदेशी करत आहेत.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.